नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मराठीबाणा ह्या आपल्या youtube चॅनलवरती. लाडक्या बहिणींनो, स्वतःहून लाभ सोडा. नियमात बसत नसलेल्या लाडक्या बहिणींनी फॉर्म मागे घ्यावे, नाहीतर दंडासहित पैसे वसूल केले जातील, असे संकेत सरकारने दिलेले आहेत. नियमाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेत असलेल्या श्रीमंत महिलांना सरकारने सूचना दिलेली आहे. लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आता उभी राहिली आहे. लाभ सोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पोर्टल दिलं जाणार आहे. त्यात जिल्हा पातळीवरच लाडक्या बहिणींचं नाव वगळण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मात्र हा लाभ कसा सोडायचा याची माहिती आपण आता पाहूयात. लाभ सोडायचा असेल तर तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा. योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचं लिहून द्यावं. जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इनवरूनच अर्जातील नाव वगळण्याची प्रक्रिया होणार आहे. स्वतःहून योजना नाकारलेले अर्ज लॉग इन करून वगळण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुणे आणि धुळे जिल्ह्यामध्ये काही लाडक्या बहिणींनी स्वतःहून अर्ज मागे देखील घेतलेले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणी नियमाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्याकडून मात्र वसुली देखील होणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की तुम्ही स्वतःहून योजनेचा लाभ सोडा, नाहीतर तुम्हाला दंड भरावा लागेल. यामुळे श्रीमंत लाडक्या बहिणींची चिंता आता नक्कीच वाढलेली आहे. 60 लाखाहून अधिक लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. या सर्व माहितीबद्दल छगन भुजबळांनी मात्र एक मोठं विधान केलेलं आहे. ते म्हणाले की लाडक्या बहिणींकडून पैसे वसूल करू नये, म्हणजे मागचे पैसे वसूल करणे. मात्र ज्या श्रीमंत लाडक्या बहिणी आहेत त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घ्यावेत आणि जर असे त्यांनी केले नाही तर मात्र त्यांच्याकडून दंडासहित वसुली झाली पाहिजे. या सर्व गोष्टींबाबत सर्व लाडक्या बहिणींची वेगवेगळी मते आहेत. तर तुम्हाला काय वाटते, लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घ्यायला पाहिजे का, की त्यांना त्यांचे हक्काचे पैसे देण्यात यावेत? तुम्ही देखील लाडक्या योजनेचा फॉर्म भरलेला आहे का, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या खरोखरच garib लाडक्या बहिणी आहेत, ज्या खरोखरच योजनेमध्ये बसतात, त्यांनी मात्र चिंता करण्याचं अजिबात कारण नाही आहे, कारण त्यांना लवकरच जानेवारीचा 7वा हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे आणि तो हप्ता 1500 नसून तो 2100 रुपये ठरल्याप्रमाणे असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आहेत, ज्या garib लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना खरोखरच या योजनेची गरज आहे, त्यांना मात्र नक्कीच आता त्यांचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या पैसे मिळेपर्यंत वाट पहा, तुमच्या अकाउंटमध्ये लवकरच पैसे जमा होतील. सर्वप्रथम 5 बँकांमध्ये हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. त्या बँका कोणत्या आहेत, चला तर मग पाहूयात. Post payment bank, number 2 bank of Maharashtra, 3 state bank of India, 4 bank of India, HDFC bank. या 5 बँकांमध्ये योजनेचे हप्ते लवकर जमा होणार आहेत आणि उरलेल्या बँकमध्ये देखील योजनेचे हप्ते जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमचे हक्काचे पैसे हे लवकरच येतील. मात्र ह्या सगळ्या गोष्टींबद्दल काही महिलांनी मात्र आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. ज्या श्रीमंत लाडक्या बहिणी आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, फ्लॅट आहे, घर आहे, तरी देखील त्यांनी योजनेचे फॉर्म भरले होते व त्यांना पैसेही आले होते. मात्र आता यांना पैसे येणार नाहीत. त्यामुळे त्यांना असे वाटत आहे की आधी मात्र सरकारने मतं घेण्यापुरते पैसे दिले, आता त्यांचं काम झालेले आहे म्हणून ते आता पैसे देणार नाहीत. यामुळे अनेक महिलांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळावेत का, की फक्त जे खरोखरच garib आहेत त्यांनाच पैसे मिळाले पाहिजेत? तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, ज्या लाडक्या बहिणी आहेत तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe देखील करा. धन्यवाद.